SANGLI शहरातील विजयनगर चौक येथे कर्तव्यावर असताना एका वाहकाने दारू पिऊन भर चौकात चांगला धिंगाणा घातला. रस्त्याकडेला थांबवलेल्या बसवर देखरेख करण्यास सांगितले असताना दारू पिऊन या वाहकाने दंगा केला. सदरचा प्रकार हा गुरुवारी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी आगार व्यवस्थापक निसार अहमद नदाफ, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कवठे पिरान यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वाहक सचिन शिवाजी नावडे, वय वर्ष चाळीस, राहणार तुळजापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित मद्यधुंद एस टी वाहक सचिन नावडे यांनी तुळजापूर कोल्हापूर या मार्गावरील ब्र बस क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस तेवीस या एस टीवर सकाळी पाच ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत ड्युटी नेमली होती. सकाळी बस तुळजापूरमधून निघाली. दुपारी SANGLIतील विजयनगर चौकात आली. बसमधील चालक आणि एका चा कार चालकाचा वाद झाला. या वादामध्ये बस रस्त्याकडेला उभी केली होती. दोन चालकांमधील वाद हा पोलीस ठाण्यात गेल्याने या बसची देखरेख करण्यासाठी वाहक सचिन नावडे यांना आदेश दिले. वाहक नावडे यांनी अति दारूचे सेवन करून मोठमोठ्यानं आरडाओरडा करून चांगला धिंगाणा घातला. घडलेला प्रकार वरिष्ठांना समजताच आगार व्यवस्थापक निसार अहमद नदाफ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वाहक सचिन नावडे यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले. Bureau report, S B N Marathi, Sangli.